वारी वारी म्हणजे विठ्ठलाला भेटण्याची आस आणि केव्हा एकदा पांडुरंगाला डोळे भरून पाहतो हाच मनी लागलेला ध्यास. या वारीची लोक आतुरतेनं वाट पाहत असतात आणि जेव्हा ह्या वारीची वेळ येते त्या आषाढी एकादशीला केव्हा एकदा त्या सावळ्या विठुरायाचं दर्शन होतं आणि मन तृप्त होतं, चंद्रभागेमध्ये स्नान होतं, हीच विचारधारा आणि हीच प्रेरणा घेऊन दरवर्षी वारकरी वारीची वाट पाहत असतो. वारीची ही गंमत किती न्यारी आहे. इथे कोणतीच भंपकबाजी नाही की कुठलाच बडेजावपणा नाही, कोणालाच निमंत्रण नाही, मानापमान नाही, अपमान नाही, असा कोणताच प्रकार इथं घडत नाही. ना कुठली जाहिरात असते, ना कोणती VIP guest असतात, ना कोणाला कोणतेच प्रलोभन नसते, ना आमिष नसतं. या गोष्टीला इथं आमिषासारख्या तर थारासुद्धा नाही आहे. कोणालाच कोणाचा राग नाही, द्वेष नाही की कोणाचा कोणावर रुसवाही नाही आणि फुगवाही नाही. कधी खायला मिळेल का नाही, की आज मिळाले तर उद्याची काय भ्रांत असेल याचासुद्धा विचार नाही, याची चिंतासुद्धा नाही, तिचा लवलेशसुद्धा नाही. ऊन, वारा, पाऊस, अडचण हे सोबत घेऊन जायचं असतं आणि याच्यासोबतच आयुष्यासारखा प्रवास करायचा असतो. वारीसाठी, विठ्ठलाला भेटण्यासाठी हीच शिकवण ही वारी देऊन जाते. खिशात पैशाची पण गरज नाही लागत, पण सोहळा हा सोहळा मात्र भव्य आणि दिव्य, कीर्तिमान, देदीप्यमान, अगदी गर्भश्रीमंत असा व्हावा असाच असतो. डोळ्याचे पारणे आणि जीवाचे पांग फेडणारा नेत्रदीपक म्हणावा असा हा सोहळा. असं वाटतं की हा सोहळा पाहताना ऊर भरून येतो, जीव ओवाळून टाकावा वाटतो. का आणि कशासाठी? इथं नेमकी आस कोणती आहे? तर ही फक्त आणि फक्त विठुरायाला, माझ्या पांडुरंगाला भेटण्याची आस आहे. त्याला भेटण्याची ही शक्ती आहे. त्याच्यामध्ये जी भक्ती करतो त्या भक्तीनं ही शक्ती प्राप्त होते. इथे तुकाराम महाराज जसं म्हणतात, एऱ्या गबाळ्याचे काम नाही, येथे जातीचेच पाहिजे. अशा प्रकारे ही वारी आपल्याला जीवनाच्या प्रत्येक वाटेवर एक मोठी शिकवण देऊन जाते की आयुष्यातल्या अडचणीला कधीच भ्यायचं नसतं. कुतूहलानं तिचा विचार करून तिला धैर्यानं सामोरं जायचं असतं. ह्या प्रत्येक आयुष्याच्या अडचणीत एक वाट शोधायची असते, सुखदुःख वाटून घ्यायचे असते. वारीमध्ये लहान थोर असं कोणीच नसतं, सर्व समान असतात, सर्व सारखे असतात, एकमेकांच्या मदतीला असतात. मिळेल तिथे आसरा असतो आणि मिळेल तिथे भूक आणि तहान भागवावी लागते. अडचण कशाचीच नसते, पायी चालत जावा लागतो. याच्यासारखा सुंदर व्यायाम मनाचा आणि शरीराचा दुसरा कुठे होईल?
मनाला लागलेली जी पांडुरंगाच्या भेटीची आस असते ती केवळ आणि केवळ ही इथेच पूर्ण होऊ शकते या वारीमध्ये. वारीमध्ये गेल्यानंतरच आपल्याला प्रत्येक क्षणाला, प्रत्येक पदोपदी, पावलोपावली, क्षणाक्षणाला जो भेटतो तो विठ्ठलच असतो. कोणत्या रूपात केव्हा भेटल याची जाणीवसुद्धा आपल्याला लवकर होत नाही, कारण पांडुरंग हा त्याच्या भक्ताला कधीच नाराज करत नाही. विठ्ठल त्याच्या भक्ताला कधीच दुरावा देत नाही, त्याला नेहमी सोबत घेऊन चालतो. आणि ही आषाढीची वारी ही आपल्या सर्वांना विठ्ठलाचं दर्शन देण्यासाठी, आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, समाधान, प्रसन्नता, ऐश्वर, आरोग्य या सर्व गोष्टी कशा मिळतील यासाठीची ही वारी. मनशांतीचा जर कोणता मार्ग असेल तर तो वारीचा असेल. जीवनात असंख्य अडचणी येऊ द्या, कितीही depressionमध्ये जा, हे वारी तुम्हाला निश्चित त्याच्यामधून वाट काढून देईल. त्यासाठी ही वारी. जय जय राम कृष्ण हरी.